नमस्कार, आज मी तुम्हाला सुंदर अशी back neck design दाखवणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी याची मापं तुम्हाला सांगते. तर याची तयार उंची ही 13 इंच आहे. 14 इंचावर मी मार्किंग केलेलं होतं. तर याचा शोल्डरचं जे माप आहे तर बघा व्यवस्थित तुम्ही घ्यायचं आहे. 5 इंच आहे, 5.5 इंच इथे मुंडा खोली मी घेतलेली आहे. त्यानंतर इथे वरच्या बाजूला गळा रुंदी मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे. खालच्या बाजूला तुम्हाला जेवढं म्हणजे गळ्याची रुंदी हवी असेल तेवढी घेऊ शकतात. तर इथे मी 4 इंच घेतलेली आहे. तर इथे आणि हे मी तुम्हाला 34 साईजसाठी back neck design दाखवते. तर इथे बघा मी गळ्याला आकार दिला आहे. गळ्याची उंची मी तुम्हाला सांगितली नाही, तर गळ्याची उंची ही तयार 8.5 इंच आहे. 9 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं होतं. अशा पद्धतीने मी आकार दिलेला होता, गोल आकार आहे. फक्त साडीचा छोटासा कपडा आणि 10 रुपयाची लेस मी वापरलेली आहे. 250 रुपये शिलाईचा हा मी blouse स्टिच केलेला आहे. सुंदर अशी डिझाईन आहे, पटकन तयार होते. तर नक्की तुम्ही देखील बनवून बघा. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी बघा, आपल्याला नेहमीप्रमाणे बॅक पार्ट कट करायचा आहे. इथे blouse पीसला इथे काठ आहे बघा, नेहमीप्रमाणे खालच्या बाजूला शिलाई टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायची आहे. त्यासाठी इथे सगळ्यात आधी पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून कपडा तुमचा इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे मी आता गळ्याच्या अवतीभोवती देखील शिलाई टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आजूबाजूचा आतला जो कपडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट्स लावायचे आहेत, म्हणजे कपडा पलटल्यानंतर आपलं गळ्याला फिनिशिंग छान येईल. कपडा इथे पलटून झाला आहे. आता गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा, नेहमी गळ्याच्या अवतीभोवती किंवा खाली शिलाई टाकताना अगदी काठावर टाकायची आहे. बघा शिलाई टाकून झाली आहे, आजूबाजूचा कपडा शिलाई टाकून कट केला आहे. आता इथे आपल्याला मी रेडीमेड पायपिंग लावून घेतली आहे. कशी लावायची रेडीमेड पायपिंग ते लवकरच व्हिडिओ आणेल. इथे आता साडीचा मॅचिंग कपडा मी घेतला आहे, तर त्याची पट्टी कट केली आहे. साधारणपणे 1.5 इंच पट्टी आहे आणि 2 मीटर ची ही लांबीची पट्टी आहे, रुंदी 1.5 इंच आहे. आता ह्या 2 पट्ट्या मी कट केलेल्या आहेत, तर त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. याची आपल्याला फ्रिल तयार करायची आहे. तुमच्याकडे अखंड पट्टी असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण शक्यतो blouse कट केल्यानंतर अशा पद्धतीच्या छोटे छोटे तुकडे शिल्लक असतात. तर इथे आता मी ही पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. खूप सोपी आहे पण आकर्षक आहे.
तर आता आपल्याला अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि बरोबर पाव इंच बाजूला कपडा सोडून शिलाई आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. आधी तुम्ही शिलाई टाकू शकतात किंवा डायरेक्ट फ्रिल तयार करू शकतात. तर काहीही तुम्ही केलं तरी देखील चालेल. जर तुम्हाला डायरेक्ट फ्रिल जमत नसेल तर शिलाई टाकायची आहे. इथे मी फ्रिल तयार करून घेणार आहे आणि फ्रिल तुम्ही आवडीनुसार छोटी मोठी म्हणजे जाड बारीक करू शकतात, मोठ्या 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 प्लेट्स घेऊन किंवा छोट्या प्लेट्स घेऊन. तर इथे मी आता फ्रिल तयार करून घेणार आहे. अगदी हळुवारपणे प्लेट्स टाकायच्या म्हणजे सारख्या येतील. बघा इथे शिलाई टाकून मी फ्रिल तयार करून घेतले आहे. आता बाजूचा कपडा कट करायचा आहे, म्हणजे धागे कट करून घ्यायचे आहेत. खूप सोपी आहे ही डिझाईन, पण दिसायला इतकी सुंदर दिसते. कस्टमर देखील अशा पद्धतीच्या आपण डिझाईन जर आपल्या मनाने त्यांना तयार करून दिल्या तर खूप खुश होतात. डेली वेअरसाठी देखील खूप छान वाटते ही डिझाईन. तर इथे बघा आता हा एक्स्ट्राचा धागा वगैरे कट झालेला आहे. आता आपल्याला बॅक पार्टवर हे जोडायचं आहे. तर बॅक पार्ट अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. इथे मी रेडीमेड पायपिंग वापरली आहे, तुम्ही साडीचा कपडा घेऊन तयार करू शकतात. तर आता अशा पद्धतीने बघा आपल्याला ही ठेवायची आहे फ्रिल आणि संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. फ्रिल मी खूप जाडही केली नाही किंवा बारीकही केली नाही, 1.5 इंचाची पट्टी पुरेशी होते. काही जणांना मोठी फ्रिल आवडते त्यामुळे 2 ते 2.5 इंचाची पट्टी घेतात. तर इथे आता शिलाई टाकून मी ही जोडून घेणार आहे. अगदी हळुवारपणे शिलाई टाकायची आहे, कारण फ्रिल इकडे तिकडे झाली तर आकार तुमचा बिघडेल. तुम्ही ही डिझाईन पंचकोनी गळ्यावर देखील तयार करू शकतात. तर इथे मी आता संपूर्ण बाजूने ही स्टिच करून घेणार आहे. नक्की अशा पद्धतीची डिझाईन तुम्ही एकदा तयार करून बघा. नव्याने जरी तुम्ही शिवणकाम करत असाल तरी देखील तुम्ही सहजपणे ही डिझाईन तयार करू शकतात. तर सॉरी, तुम्हाला मध्ये मध्ये आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण माझा घसा खराब झालेला आहे, त्यामुळे बोलायला थोडा त्रास होतोय. तर 2 दिवसापासून व्हिडिओ आलेले नव्हते, म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे बघा मी अशा पद्धतीने खाली थोडा पंचकोनी आकार दिलेला आहे, वर जो गळा आहे तर तो गोल आहे, पण फ्रिल लावताना मी अशा पद्धतीने लावलेली आहे. तुम्ही डायरेक्ट गोल गळ्याच्या अवतीभोवती लावू शकता, पण कधी कधी कसं असतं, कस्टमरला जसं हवं असतं तसं आपल्याला ते त्यांना करून द्यावं लागतं. तर इथे बघा आता फ्रिल मी हळुवारपणे इथे जोडून घेत आहे. सावकाशपणे अगदी छोट्या छोट्या टिप्सनुसार मी तुम्हाला ही डिझाईन दाखवते, त्यामुळे तुम्ही अगदी सहजपणे स्टिच करू शकता.
फ्रिल तयार करताना बघा थोडी मोठीच तयार करा, म्हणजे जेणेकरून जोडताना तुम्हाला ती कमी पडणार नाही. तर इथे बघा मी बरोबर अशी फ्रिल तयार केलेली होती. तर आता फ्रिल लावून झाली आहे. आता लेस मी इथे घेतली आहे. तर काठाला मॅचिंग मी लेस घेतलेली आहे आणि मीडियम साईजची आहे, खूप जाडही नाही किंवा खूप बारीकही नाही अशी घेतली आहे. तर लेस जोडताना लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकून मी इथे जोडून घेणार आहे. बारीक लेस असेल तर तुम्ही सिंगल शिलाई टाकू शकतात किंवा यापेक्षा जरी जाड असेल किंवा अशी असेल तरी देखील तुम्हाला दोन शिलाई टाकून ती जोडावी लागते, जेणेकरून ती तुमची फिट होईल लेस. नाहीतर काय होतं, तुम्ही एक शिलाई टाकली तर ती लेस तुमची एका बाजूला अशी म्हणजे थोडी उचकेल आणि मग ती पटकन उसवली जाईल. त्यामुळे दोन्ही बाजूला तुम्ही शिलाई टाकायची आहे. आता ही जी डिझाईन आहे तुम्ही फक्त लेस वापरून देखील तयार करू शकतात. तुमच्याकडे जर का साडीचा मॅचिंग कपडा नसेल किंवा कधी-कधी कसं असतं, कॉन्ट्रास्ट कलर नसतो कोणत्याही साडीमध्ये blouse पीस असताना, तर त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने लेस लावून देखील तयार करू शकतात. पण माझ्याकडे कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा असल्यामुळे मी ही तयार केलेली आहे. आता इथे शिलाई इथे माझी टाकून झालेली आहे. एक्स्ट्राची लेस कट करून घ्यायची आहे. दुसरी शिलाई देखील मी इथे टाकून घेणार आहे, जेणेकरून ती लेस छान तिथे फिट होईल. अगदी पटकन तयार होते आणि दिसायला देखील छान दिसते. तर हे ज्या कस्टमरचं blouse आहे तर त्या नेहमी blouse टाकताना फक्त मला सांगतात की तुम्ही तुमच्या मर्जीने डिझाईन तयार करा. त्यामुळे मी ही सिंपल अशी डिझाईन त्यांना तयार करून दिलेली आहे. तर 250 रुपये शिलाईचा हा blouse आहे. तर बघा इथे लेस जोडून झालेली आहे. एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत. बघू शकतात किती छान आहे आपली डिझाईन तयार झालेली. तर आता इथे खालच्या बाजूला देखील मी लेस लावून घेणार आहे. तुम्हाला नसेल लावायची तर तुम्ही स्किप करू शकतात, पण लेस लावल्याने खूप छान दिसते. मग आता इथे blouse पीसला ऑलरेडी बॉर्डर आहे, त्यामुळे नाही लावली तरी देखील चालेल, पण काही जणांना आवडते लेस लावलेली, त्यामुळे मी खाली देखील लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही लेस लावताना खाली देखील फ्रिल लावू शकतात. तर दुसरी शिलाई देखील मी इथे लेसवर टाकून घेतलेली आहे आणि जोडून घेतलेली आहे लेस. तर बघा अशा पद्धतीने छान अशी आपली ही लेस देखील लावून झाली आहे. इथे लटकन देखील मी तयार करून घेतले होते. लटकन कशा पद्धतीने तयार करायचे याचा व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. तर दोरी देखील मी लावून घेतलेली आहे. छान अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. नक्की तुम्ही देखील अशी डिझाईन एकदा तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही डिझाईन सोपी आहे करायला आणि स्टिच शिवायला देखील. तर इथे दोरी लावून घेतलेली आहे.
सिंपल आणि साधी आणि आकर्षक अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये तुम्हाला जर काही कमी वाटले असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. इथे अशा पद्धतीने एक शो बटन देखील लावून घेतलेलं आहे, तर सुई दोऱ्याच्या साहाय्याने ते लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर का कापडाचं एखादं फ्लावर वगैरे तयार केलं तर तुम्ही डायरेक्ट स्टिच करू शकता. तर इथे शो बटन मी लावून घेतलेलं आहे. 2-3 टाके टाकून तिला फिट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे छोटे छोट्या टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमच्या स्टिचिंगमध्ये बदल होईल, फिनिशिंग पण देखील छान येईल. तर इथे बघा आता बटन देखील लावून झालेलं आहे, सुंदर अशी डिझाईन तयार झाली आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा आजची डिझाईन, आजचा व्हिडिओ कसा वाटला.
तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.